महेंद्रशेठ घरत यांच्या हस्ते दसऱ्याला क्रिकेट पर्वाचा शुभारंभ. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. सिनियर क्रिकेट क्लब पनवेल आणि अर्ली मॉर्निंग क्लब चिंचपाडा या संघाच्या क्रिकेट पर्वाचा शुभारंभ गुरुवारी दसऱ्याला आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि सिनियर क्रिकेट क्लब पनवेलचे कर्णधार महेंद्रशेठ घरत यांच्या हस्ते झाला. यावेळी दोन्ही संघाच्या खेळाडूंनी एकमेकांना हस्तांदोलन करून क्रिकेट पर्वाचा आनंद घेतला. प्रत्येक शनिवारी आणि रविवारी बहुतांश वेळा महेंद्र शेठ पनवेल महाविद्यालयाच्या दौऱ्यावर सकाळी आठला क्रिकेट खेळण्यासाठी हजर असतात. अपवाद असतो ते विदेशात दौऱ्यावर असल्यास. काटेकोर वेळेचे व्यवस्थापन करण्यात महेंद्र शेठ घरत यांचा हातखंडा आहे. म्हणूनच ते आज अनेक क्षेत्रात लीलया वावरू शकतात. राजकारणातला राजहंस. माणसाचा आहार विहार कसा आहे त्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. महेंद्रशेठ घरत हे आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष असले तरी क्रिकेट, वाचन, लेखन, ट्रेकिंग, गायनाची त्यांना प्रचंड आवड आहे. वेळात वेळ काढून ते सर्व छंद जोपासतात. म्हणूनच ते हजरजबाबीही आहेत. म्हणूनच त्यांना राजकारणातील राजहंस म्हणतात. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.